सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. थोडस बाजूला सर, कॅमेरा चालू. प्रथमतः या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ व यात्रा कमिटी कुमठे नागाचेकरांचे या ठिकाणी अखिल भारतीय संघटना व समस्त बैलगाडी मालक, चालक व शौकीन यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. का तर या ठिकाणी आपण आजच्या या मैदानामध्ये बाकीच्या मैदानामध्ये फक्त सात गाड्या फायनलसाठी पात्र ठरतात, चौदा बैलगाडी मालक गुलालासाठी पात्र ठरतात, परंतु इथं सगळ्यांचा विचार केला आणि चौदा गाड्या फायनलसाठी पात्र, अठ्ठावीस बैलगाडी मालक गुलालासाठी मानकरी ठरले. म्हणून त्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी कुमटेकरांचं मनपूर्वक धन्यवाद. हा सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. सकाळपासून एकही अपघात झाला नाही, असं विना अपघाती मैदान संपन्न झालं. अँब्युलन्सची कुठल्याही प्रकारे गरज भासली नाही, अशी शिस्त आणि कुठल्याही प्रेक्षकांच्यामुळे कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय झाला नाही, असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचा क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामधील क्वार्टर फायनलचे सात नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न गाथा नितीन गावंड तलोजा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. गाथा नितीन गावंड तलोजा मजकूर आणि निजरकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला जायगावकरांचा रावण पळाला. रावण आणि सर्जा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील कुमटेकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सौ नियती भीमराव बुतकर रामूसवाडी आणि टीम डॅडी ग्रुप खंबालपाडा या गाडीचा सहावा क्रमांकाला.
नियते भीमराव भूतकर रामोसोड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. नितीन साहेब वाघाव यांचा छोटा निशान आणि कृष्णा गुरव आणि युवराज मुड्डल यांचा महाराज पळाला. महाराज आणि निशान आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जाणवा प्रसन्न सार्थक पलवान आवारवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
जानबाई प्रसन्न सार्थक पहलवान आवारवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. सानवी निखिल पवार हडवते न्यू कोपरे आणि अमोल पवार आपसिंगेकरांचा गुरु आणि मुकुंद सेठ कोंडाळकर वडवाडी भोरकरांचा संग्राम. संग्राम आणि गुरु आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
कुमटेकरांच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सचिन जाधव गोपूज विसापूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. गाववाडी विसापूरकरांचा पक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवड पोपट मधले कोरेगावकरांचा रायफल पळाला. रायफल आणि पक्षा आजच्या भव्य दिव्य मैदानातील क्वार्टर फायनलचे चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
कुमटेकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मानकरी ठरला.
तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई जानवा प्रसन्न एस व्ही फॅन्स एक्केचाळ एक्केचाळ कुमारी रुद्र रिया इनामदार सातेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. रिया इनामदार, रुद्र इनामदार सातेवाडी, भैयासाहेब ग्रुप त्र्याहत्तर सातेवाडी आणि जाधव फौजी लोधवडेकरांचा सुंदर पळाला आणि त्या जोडीला अमोल डावर खरसिंगेकरांचा गुरु पळाला. गुरु आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी.
कुमठेकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नितेश सचिन मदने वरुड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. तात्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा सुंदर आणि त्या जोडीला संजय मदने, सुरेश मदने वर्धनगडकरांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य मैदानामधील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानामधील महाशिवरात्री व श्री कुंभेश्वर यात्रेनिमित्त कुमठेकरांच्या मैदानातील एक नंबरचा क्वार्टर फायनलचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न आदित्य शामराव दगडे पाटील हिंद केसरी सुंदर बाजीराव फॅन्स क्लब निंबूत करंजे फुल या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा गुरु पळाला आणि त्याच्या जोडीला आदित्य शामराव दगडे पाटील, प्रशांत रिटे करंजेपूल आणि हिंद केसरी बाजीराव सुंदर फॅन्स क्लब करंजेपूरकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि गुरु आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
फायनलचा निकाल ऐका. हा सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. या मैदानातील फायनलचा निकाल तास क्रमांक सात वर धावलेली गाडी माऊली प्रसन्न खंडोबा प्रसन्न आकाश भिंगानदेवे कालगाव यांचा घरचा साज या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. माऊली कृपा प्रसन्न, खंडोबा प्रसन्न, आकाश भिंगारदेवे काळगावकरांचा घरचा साज पळाला. राजा आणि माऊली, राजा आणि माऊली आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे फायनलचे मानकरी.
कुंभेश्वर केसरी कुमठेकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कैलासवासी सुखदेव दत्तू भरतरे शिवा मार्तंड फॅन्स क्लब राजगड लवी वाकेश्वर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. पैलवान पिंटू सेठ रेणुसे राजगड लवीकरांचा मार्तंड पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे वाकेश्वर, संजय ग्रुप वाकेश्वर, निखिल फडतरे वाकेश्वर आणि अमर फौजी वाकेश्वरकरांचा एक्का विषय काळजाचा एक्का आणि मार्तंड आजच्या भव्य दिव्य मैदानातील फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी खांबिया प्रसन्न दीपक सेठ सावंत कडाव कर्जत भुया पलवान सातारा आणि शंकर फॅन्स क्लब पवारवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दीपक सेठ सावंत कडाव कर्जत, भुया पैलवान सातारा यांच्या ठिकाणी नाचा पळाला आणि त्याच्या जोडीला समायरा प्रतीक मडवी भिंगारी पनवेल आणि मॅगी ड्रायव्हर जयपूरकरांचा शंकर पळाला. शंकर आणि नाचा आजच्या भव्य दिव्य मैदानामधील पाचव्या क्रमांकाचे फायनलचे मानकरी.
कुंभेश्वर केसरी कुमठे नागाचेकरांच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला.
तास क्रमांक एक वर धावलेली गाडी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा व कुमारी आराध्या युवराज बरकडे संगम माऊली या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. वैभव वायदंडे खटाव शिरसवस्ती आणि दीपक ड्रायव्हर शिरसवस्ती खटावकरांचा शुगर पळाला आणि त्याच्या जोडीला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा आणि आराध्या युवराज बरकडे संगम माऊली यांचा गुरु पळाला. गुरु आणि शुगर आजच्या मैदानामध्ये फायनलचे चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सचिन जाधव गोपूज विसापूर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सचिन जाधव गोपूज विसापूर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब बाडे वाघोली, उमेश धडपळे फुरसुंगी आणि अधिक पलवान कळंबीकरांचा सरपंच पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अमित मधने शिरस्वस्ती खटाव, राहुल फौजी शिरस्वस्ती खटावकरांचा गलास. गलास आणि सरपंच आजच्या भव्य दिव्य मैदानातील फायनलसाठी तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. श्री कुंभेश्वर केसरी कुमठे नागाचेकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव, राजनंदिनी नंदुभाऊ सांगडे गराडे, गोटू पलवान माहुली या गावचे जावई या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजनंदिनी इंदुशेठ सागडे गराडे, गोट्या पलवान माऊली आणि कुमठेकर ट्रेडर सोमनाथ सेठ मांडवे कुमठेकर नागाचे कुमठे यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. बजरंग आणि राजा आजच्या भव्य देव मैदानातील फायनलचे दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेल्या महाशिवरात्री व श्री कुंभेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुमठेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी. गट थोडक्यात काढा, सेमी सुट्ट्यात काढला आणि फायनल सगळ्यात मोकळ्या सुट्टा काढला. एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न गोपाबाबा महाराज म्हात्रे कल्याण चिंचपाडा, आई तुझा प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
आई गावदेवी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज म्हात्रे चिंचपाडा कल्याण आणि विश्वजित देशमुख नागरिक मेडिकल उमरज यांचा लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगावकरांचा पंचेचाळीस अकरा स्वामी. स्वामी आणि लक्षा आजच्या कुंभेश्वर केसरी दोन हजार पंचवीस चे प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं कुमठेकरांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या चला बक्षीस वितरण सोहळा.